नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हसळाकरांची देवभूमी असणाऱ्या हिंगुळजा देवी आणि गणपती विसर्जन घाटाचे पावित्र्य कमी होणार की राखले जाणार? म्हसळाकरांमध्ये चर्चेला उधाण. म्हसळाकरांच्या या देवभूमी असलेल्या हिंगुळजा नदीत कुमारिका असणाऱ्या जलदेवता असून साती आसरा ही माऊली प्रत्येक देवीवर स्थानिक हिंदू समाजाची प्रचंड श्रद्धा आहे. शहरातील कुंभार, सोनार, तांबट, ब्राह्मण, साळी, नाभिक, परीट, शिंपी, वाणी, मराठा, पेटकर, रोहिदास अथवा चर्मकार, सिकेपी या मंडळींचे हे एक प्रमुख आराध्य दैवत असून मंगळवार आणि शुक्रवारी या देवतेची समाजाच्या नवविवाहित भगिनी कुमारिका पूजा आणि ओटी भरून भाविकतेने नवस करतात. महिलांच्या बरोबरीने आजीनेही सोबत येऊन देवीचे महत्त्व आणि आख्यायिका सांगण्याची प्रथा आहे. तर या निसर्गरम्य स्थळाचा विकासाच्या नावाखाली नव्वदच्या दशकात कित्येक लाखांच्या घरात तत्कालीन ग्रामपंचायतीने आणि आता म्हसळा नगरपंचायतीने आठ ते नऊ कोटीचे नियोजन शून्य विकास करण्याचा घाट घातला आहे. दृष्टिक्षेपात काहीच विकास दिसत नसताना दीड ते दोन कोटी रक्कम संभाजीनगरच्या ठेकेदाराला दिल्याचे समजते. याबाबत नगरपंचायतीचे सी ओ विठ्ठल राठोड यांना या प्रकल्पाची संक्षिप्त टिप्पणी विचारता त्यांनासुद्धा न कळणारे आणि न सांगता येणारे आकडे आहेत. हिंदू ग्रामस्थ मंडळ सदस्य प्रवीण उर्फ बाबू बनकर यांनी या प्रकल्पाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून नदीपात्रात ठेकेदाराने फार मोठ्या प्रमाणात माती दगड टाकून काय मिळवले असा सवाल करून नैसर्गिक असणाऱ्या या डोहात पाणीसाठा कमी होणार आहे आणि गणपती विसर्जनाला अडचणी निर्माण होणार असल्याचे सांगितले. या आणि सावर नदीच्या संगमावर दीड दिवस आठशे तीस, पाच दिवस एक हजार ऐंशी, अनंत चतुर्दशी सहाशे तीस आणि एकवीस दिवसांचे दहा गणपतीचे विसर्जन येथे केले जाते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
कॅमेरासमोर हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळ्याचे एक पदाधिकारी आहेत. त्यांना प्रश्न पडलाय, या आता घाट पण इथे गेलाय कामात, काम कसलं आहे ते पण नक्की नाही ते सांगू शकत. आणि हिंगुळडोह म्हणून हिंगुळजा देवीचे इथे घाट होता आणि इथे नगरपंचायत काम करते. आपण विचारूया बाबूदा बनकर, हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
आता हे काय काम चालू आहे हेच आम्हाला काय कळत नाही. कारण की आता आमची इथं म- गणपती विसर्जन असतो. ग गणपती विसर्जन दिवशी आम्ही इथं गणपती विसर्जन आम्हाला काय असतात, तर इथं काय चालू हेच कळत नाही. सरकारचं काम ही काय कशी चालली आहे ती. आता हे बघा, तुम्ही नदीच्या किनारी एवढी माती पडलेली आहे. ही माती नदीतनं हे प्रभाव आहे, नदीचा प्रभाव आहे. ह्या नदीच्या प्रवाहातनं ही माती अशी जर पडली असेल, इथं पाणी थांबणार का नाही? हा प्रश्न आम्हाला कसा पडला. पुढचं काय कसं काम चाललेलं आहे, काय अर्धवट काम अशी चालली असती तर हे आज हे आज आम्हाला हिंदू ग्रामस्थ म्हसा यांना दखल या गोष्टी घ्यायला लागेल. कारण की इथं आमची देवी आहे, हिंगुळी देवी आहे. इथं हिंगुळी देवीची इथं आता हे जर एखादं पाणी इकडं तुंबलं गेलं तर आमची देवीच्या इकडे पूर्ण पॅक होणार आहे, पाण्याचा प्रश्न येणार आहे. हा एवढा प्रश्न आम्ही नागरिक कसे येणार आणि ह्याची दहशत या अं, प्रशासनाने अं, ही जी दहशत अं, बघावी. कारण की जर हे पाणी तुंबलं गेलं आणि जर हे अचानक पाणी परत फुटलं गेलं तर म्हसा गावाला धोका आहे. या ह्याच्यामुळे त्याची दखल प- प्रशासनाने लवकर लवकर घ्यावी. जर अजून पाऊस थांबलेला आहे, या पावसात ही माती क- कमी कमी माती तर काढावी आणि इथं अपघात पण होऊ शकतो. कारण पोरं बाळ इथं पोहत असतात. जर हा ढव एवढा मोठा खोल आहे आणि इथं लहान पोरं कुठे कधी प- चुकून पवायला आली तर इथं अ, धोका होऊ शकतो. हे प्रशासनाने माहिती घ्यावी या गोष्टीची.